नमस्कार मैत्रिणींनो, जागृतीच्या तांबा पितळ दुनियेमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज तुम्ही बघू शकता पितळी घुंगरू लावलेलं हे पूजा ताट. ह्या पूजा ताटाच्या मध्यभागी सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. ह्याच्या पूर्ण साईडने घुंगरू लावलेले आहेत. ह्याचं जे वजन आहे ह्या ताटाचं 300 ग्राम आहे आणि ह्याचं जे डायमीटर आहे ते 10 इंच आहे. निरंजन ह्याच्यावर फिक्स केलेलं आहे. कापूरसाठी एक अशी उभी वाटी आहे. अगरबत्तीचं स्टँड आहे. त्यानंतर इथे तुम्ही प्रसादासाठी वाटी आणि हळदी कुंकाचा करंडा असं सगळ्या ह्या पाचही वस्तू याच्यावर व्यवस्थित अशा फिक्स केलेल्या आहेत. आणि ह्याच्या ज्या कडा आहेत ना मैत्रिणींनो, त्यासुद्धा बिलकुल शार्प नाही आहेत. अशा गोल मऊ मऊ अशा गोल अशा आहेत. असं हे जी पूजा ताट आहे ते औक्षण करण्यासाठी, गणपतीच्या पूजेसाठी किंवा आता रक्षाबंधन येतं आहे आणि त्यानंतर भाऊबीज असेल तर हे गिफ्ट देण्यासाठी सुद्धा उत्तम पर्याय आहे. हे ताट जर तुम्हाला आवडलं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.